नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला KRUSHI MITRA SHUBHAM बोलून राहिलेलो. आपलं हिवरा या शिवारामध्ये आलेलो आपण. दादा, तुमचं नाव काय?
संदीप मधुकर कहाळे.
संदीप मधुकर कहाळे यांच्या शेतामध्ये आलेलो. तर यांचं प्रॉपर गाव आहे हिवरा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. तर महाराष्ट्रामध्ये आहो आपण या ठिकाणी आता. तर आपण बघू शकता दादांच्या हळदीला फुटव्याचं प्रमाण बघू शकता आपण किती आहे. एक वेळ दाखवा फुटवे. हे बघू शकता आपण, मोजण्यासारखे फुटवे आहेत. आता हे फुटवे बघू शकता, 1 2 3 4 5 6 7 8 असे म्हणजे भरपूर फुटवे आलेले आहेत यांच्या हळदीला.
सरासरी 5च्या वरच होतं.
सरासरी 5 ते 7च्या दरम्यान सध्या, म्हणजे हळदीला जवळपास यांचा फक्त चौथा महिना चालू आहे. चौथ्या महिन्यात 5 ते 7च्या दरम्यान फुटवे आलेले आहेत. तर आपण दादा पहिल्यापासून नियोजन सांगा कसं केलेलं आहे याला.
सुरुवातीले उन्हाळ्यामध्ये बेड पाडायच्या वेळेस या एकरभर शेतामध्ये 3 पोते सिंगल सुपर फॉस्फेट टाकलं, झिंक बोरानवालं.
हां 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 सिंग हां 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 हां
नंतर हळद पेरणी केली. नंतर थोडे थोडे त्याचे मोड दिसू लागले, निघण्याचे कोंब, की कोंब दिसले की पहिले दिसले की 10 किलो 19 19 सोडलं.
हां हां कोंब. हा हो, 19 19.
आणि त्याच्यानंतर 4 दिवसानं फेरस आणि झिंक सोडलं.
हां हां
आणि त्याच्यानंतर ते सोडल्यानंतर 15 दिवस झाले की याला एक पोतं DAP आणि एक ॲग्रिकॉन काला किट दिली.
हां हां म्हणजे यांनी DAP सोडलेले आणि किट टाकलेले, काला किट.
हां, ॲग्रिकॉन काला किट.
काला किट, काला किट किती टाकली होती एकरी?
एक पोतं, एक 50 किलोवाली एक पोतं.
हां हां आणि DAP एक पोतं. म्हणजे यांनी DAP आणि काला किट टाकले. आणि फुटव्यासाठी स्पेशल असं काय औषध सोडलं?
स्पेशल आतापर्यंत काही सोडलं नाही कुठे ठिकाणी, कोणतं सोडलं नाही.
हां हां म्हणजे
आणि आता गेला महिना कोणता होता, त्या महिन्यामध्ये 20 तारखेला याला 2 पोते 10 26 दिलं.
हां हो, ऑगस्टमध्ये, म्हणजे ऑगस्टमध्ये.
आणि त्याच्यात ऑगस्टमध्ये हां 2 पोते 10 26 दिले.
हां
त्याच्यानंतर काय वेस्टेज कोणतं खतं दिलं नाही, तर दुसरं काहीच नाही.
हां हो, म्हणजे 10-26-26 मध्ये जे याचं प्रमाण आहे आपलं फॉस्फरसचं 26%, त्याच्यामुळेच यांना जास्त फायदा दिसून येतो.
पोटॅश, कुरद, हां हां
आणि 1261 याला सोडलं का आपण?
नाही नाही, 12 1 सोडलं सोडलं नाही.
म्हणजे 1261 आतापर्यंत सोडलं नाही. तर दादा अजून याला आपण फुटवे काढू शकतो. आता 5 ते 7 आहेत, तर यांचे फुटवे आपण जवळजवळ 10 ते 12पर्यंत नेऊ शकतो 4.5 महिन्यापर्यंत. जे 4.5 महिन्यापर्यंत जे जे फुटवे असतात ते 12पर्यंत गेले म्हणजे आपल्या हळदीचं उत्पन्न 40+ जाऊ शकते अशी मला अपेक्षा आहे. म्हणून यांनी आपण 1261 बरोबर आता तुम्हाला आपण TB2 म्हणजेच नत्र, स्फुरद आणि पालाश विरघळणारे जीवाणू असतात किंवा फॉस्फरस विरघळणारे जीवाणू येतात कॅनबायोसिस कंपनीच्या.
चालेल,
तर तुम्ही 1261 बरोबर स्पेशल फॉस्फरस विरघळणारे जीवाणू घ्या आणि 1261 सोडल्यानंतर 10 दिवसांनी आपलं 13-40-13 घ्या. 13-40 किंवा 10-54-10 नावाचं खत भेटते. या दोनपैकी एक खत घ्यायचं आणि त्याच्याबरोबर TB2 नावाच्या जीवाणू येतात, म्हणजे स्फुरद आणि पालाश विरघळणारे जीवाणू. ह्या घेतल्यात तुम्हाला निश्चितच याच्यात बदल दिसून येईल. आणि दादा म्हणतात यांनी ट्रायको आणि सुडोमोनास थोडी सुरुवातीलाच सोडलं होतं, म्हणजे 10 दिवस अगोदर यांनी ट्रायको आणि सुडो सोडलं होतं.
आता या 10 दिवस अगोदर. हो, सोडलं.
म्हणजेच आपण आपल्या हळदीत उशिरा येणारा करपा, लवकर येणारा करपा झाला किंवा जे याच्यावर जे बुरशीजन्य आजार येतात समजा हिवाळ्यात, त्याचं नियोजन करण्यासाठी आत्ताच जर ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनास जर सोडलं तर आत्तापासूनच आपल्या हळदीला पिकअप भेटेल. म्हणजे त्या हळदीचे जे पानं आहेत ते या प्रकारे साफ आहेत. बघा, यांच्या पानावर आपल्याला एक सुद्धा डाग दिसत नाही. कोणतं पण पान आपण घेऊ शकता. यांच्या पानावर डागाचं म्हणजे नावच नाही. तर व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपण सुद्धा दादांच्या नियोजनाप्रमाणे बॅक्टेरिया आणि जीवाणूचा उपयोग करून आपलं उत्पन्न वाढवू शकता.
ठीक आहे सर, धन्यवाद.